तर 2 दिवसाची हजेरी निघते. येस, पंचांचा येतोय ग्रीन सिग्नल. महत्वपूर्ण सामना आणि महत्वपूर्ण सामन्याला होईल सुरुवात. येस, 2 षटकांचा सामना म्हणजे पॉवर प्ले नसेल. चला लगेच त्वरित क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. वेळ फार कमी आहे आपल्याकडे. आज कोकीश्री वॉरियर्सच्या माध्यमातून खेळवली जाणारी भव्य दिव्य महास्पर्धा आई नवलाई देवी चषक 2025 महापर्व. मैदानाच्या बाजूने उभे असलेले प्रेक्षक वर्ग आणि युट्यूब वाहिनीच्या माध्यमातून जोडलेले प्रेक्षक वर्ग, मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो आणि घेऊन जातो मैदानाच्या आतमध्ये. तिथे रंगलाय हा सामना. पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवर चेंडू हवेमध्ये. ओहो, प्रयत्न प्रयत्न पहा, प्रयत्नांना इथे मात्र दाद द्यावी लागेल. अवधूतचा प्रयत्न तिथे चांगला राहिला, परंतु चेंडू देखील त्याच्यापासून थोडासा लांब राहिला. टप्पा पडल्यानंतर चेंडूने 4 धावांसाठी सीमारेषे पलीकडे फरार तर नक्कीच झाला, परंतु इथे अवधूतचा प्रयत्न चांगला होता. पहिल्या चेंडूवरती 4 धावा येतात. सूरज पवार बकासूर या नावाने फेमस हा बॅट्समन आहे आणि त्याला फेमस त्याच्या खेळीनं केले, त्याच्या फलंदाजीने त्याला फेमस केले, कारण की बकासुरासारखी त्याची फलंदाजी आणि तुटून पडणं हे त्याचं काम आहे. तुटून पडलाय, परंतु इथे फटका फसलाय. पुन्हा एकदा अवधूत चेंडूच्या खालती. आता देखील चुकी झाली, आता पण चुकी झाली आहे. पहिल्या चेंडूवरती झेल सोडला, 4 धावा आल्या. दुसऱ्या चेंडूवरती देखील झेल सोडला, 2 धावा आल्या. आणि सूरज पवारचा झेल सोडणं म्हणजे अगदी भुकेलेल्या वाघाच्या पुढामध्ये गोष्ट टाकल्यासारखे आहे. आजच्या दिवसामध्ये 5 वेळा जीवनदान मिळालं या खेळाडूला, 6 वेळा अगदी आज नशिबाची साथ घेऊन आलेत. हो, पुढे सरसवायचा होता, डान्सिंग डाऊन the ground खेळायचा प्रयत्न, परंतु हा चेंडू चांगला होता. अगदी बॅट फिरते की न फिरते तोपर्यंत चेंडू मात्र निघून गेला. 6 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हो, पुढे सरसवायचा प्रयत्न, सबमरीन डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळाली. चेंडू टप्पा पडल्यानंतर उसळी न घेता अगदी यष्ट्यांच्या बरोबरीने फुंकर मारत सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जातो. तिथे धाव मिळणार नाहीये. जशी एखादी पाणबुडी पाण्यामध्ये गेल्यानंतर अगदी तळ्याच्या दिशेने वाटचाल करते, त्याच सबमरीनचं नाव या चेंडूला या डिलिव्हरीला दिलंय. इथे बॅटच्या टोला लागलाय, टोक रश आपण पाहतोय. सी कॉर्नर मध्ये क्षेत्ररक्षक आहे, तिथून फेकी करेल. धाव तोपर्यंत एकच मिळेल. षटकाची 5 चेंडूचा खेळ झाला म्हणजे एक बॉल अजून बाकी आहे. लक्ष आहे की नाही एवढंच बघत होतो, परंतु लक्ष सर्वांचं आहे. वैभवचं लक्ष इथे तटक्ष आहे. त्याचबरोबर आदरणीय कोकिसरे गावचे सुपुत्र महेश सदा पवार आपली जागा व्यासपीठावरती आहे. आपण व्यासपीठावरती या. एका षटकाचा खेळ संपतोय. षटकाच्या समाप्ती अखेरीस धावफलकावरती धावा जोडल्या 7. बिनगडी बाद संघ मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग. प्रथमेश ओव्हर नंबर 2 मध्ये शेवटचं षटक. 2 षटकांचा सामना म्हणजे तुम्हाला 25 धावांपर्यंत मजल मारावी लागेल, 25 धावांपर्यंत पोचावं लागेल. इथे फटका फसलाय, 6 वेळा जीवनदान मिळालंय आणि आता काय घडेल? 7 वेळा आजच्या दिवसामध्ये ज्याला जीवनदान मिळतंय, 7 वेळा मात्र बाद होता होता सूरज पवार वाचलाय. अगदी आज खऱ्या अर्थाने सूरजचा दिवस आहे, परंतु जशी गरज आहे संघाला फलंदाजीची तशी फलंदाजी सूरजकडून होत नाहीये. खरं तर संघाची जबाबदारी इथे सूरजला स्वीकारावी लागेल. हो, थोडासा खोलवर ठेवला होता, सटीक होता हा बॉल. क्षेत्ररक्षक आहे डीपला. एक धाव झाले, दुसऱ्या धावेसाठी जागा सोडले. सनी इथे डेंजर एंडला आहे, परंतु सनीकडे वेग फार आहे. अगदी धावांसाठी धावा धाव मैदानाच्या आतमध्ये करत असताना चित्त्याच्या चपळाईने हरणाच्या गतीने या 2 धावा इथे पूर्ण केल्या. 11 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत.
फुलटॉस पद्धतीचा हा बॉल पुढे सरसावून खेळायचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहे, फंबल होते. पुन्हा एकदा एकीला दुसरीमध्ये कन्वर्ट करायचं, तो मानस मनामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आणि 2-2-2 असं तिन्ही चेंडूवरती दुहेरी समीकरण. 13 धावा धावफलकावरती. पुढे येऊन भिरकावून दिलाय. पुल शॉर्टम पुल सक्सेसफुल. चेंडू सीमा रेषेच्या पलीकडे 6 धावांसाठी षटकार. चला आयवा कॅच ज्यांनी पकडले आपण या मयूर आहे, मयूरने आयवा कॅच पकडली आणि लगोलग आला 200 रुपयाचा कॅश प्राइज घेण्यासाठी. अगदी मयूरला इथे 200 रुपयाचं कॅश प्राइज दिलं जाईल आयवा कॅशसाठी. हे कोकिसऱ्याचं आयोजन आहे, त्याच्यासाठी नफा पाहिला जात नाही, प्रेक्षकांचा खेळाडूंचा एन्जॉय पाहिला जातो. आणि हा मोमेंट जर का पाहिलं तर पारितोषिक लागलं गेलं होतं आणि मयूरने त्याचा फायदा पुरेपूर उचलला आणि 200 रुपये कमवले. शेवटचा बॉल, टार्गेट कशा पद्धतीने सेट होईल? धावफलक आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय 19 या आकड्यावरती. टार्गेट सेट करून देणारा हा शेवटचा बॉल, ओव्हर नंबर 2 मध्ये लास्ट बॉल. फटका चांगला आहे, आडव्या बॅटने खेचलाय. क्षेत्ररक्षक आहे योगेश मालुसरे, चेंडूच्या खालती सेकंड बाउन्सला गॅदर, फेकी होते. धावता धावता फलंदाज इथे बाद होईल. एक धाव आली म्हणजेच 20 धावा धावफलकावरती जोडल्या आणि 21 धावांचं टार्गेट इथे सेट झाले. 21 धावा जमवायच्या आहेत, 21 धावा मिळवायच्या आहेत टीम जंगमवाडी 11 जंगमवाडी या संघाला. चेंडू असतील तुमच्याकडे 12 आणि तुम्हाला मिळवायच्या 21.
सुंदरा जणू इंद्राची अप्सरा गुलजार.
खेळवायची. मी विनंती करतो पुन्हा एकदा आदरणीय महेश दादा पवार आपण व्यासपीठावरती या.
Hello hello.
कुठे नितीन दादा वरंडे सेठ स्टेजशी संपर्क साधा.
चला मॅचला सुरुवात करायची आहे. चला मॅचला म्हणजेच दुसऱ्या डावाला आपण सुरुवात करतोय. 21 धावांचं टार्गेट सेट झालंय. योगेश मालुसरे सागर 9 सेकंड एंडला होतीये मॅचला सुरुवात. आंब्रग एक्सप्रेस निलेश माने पहिलाच बॉल आडव्या बॅटने खेळलाय आहे. प्रोटेक्शन सागर पवार चेंडूच्या खालती फेकी करतोय. एकच धाव मिळेल, एकापेक्षा जास्त मिळणार नाहीये. एका धावेवरती थांबले दोन्ही फलंदाज.
इथे फटका फसलाय, क्षेत्ररक्षक आहे श्रेयस. ओहो, रनिंग कॅचचा प्रयत्न थोडासा मागे राहतोय. एकच धाव पुन्हा एकदा. लगातारच्या पहिल्या दोन चेंडूंवरती 1-1 धावेचं असं समीकरण राहिलं. खरं तर थोडीशी लो स्कोरिंग मॅच आहे, कारण की योगेश आहे समोर, 20 धावा, परंतु बॉलिंग अटॅक देखील तितकाच चांगला आहे. योगेश भलेही चांगला फलंदाज असेल, परंतु गोलंदाजांकडे देखील अनुभव तितकाच चांगला आहे. काटे की टक्कर, बेस्ट वर्सेस बेस्ट. फसलाय फटका. सनी म्हणजे नो डाऊट, चुकी नाहीये, चुकी तिथे होणार नाहीये. पकडलाय झेल आणि संपवलाय योगेश मालुसरेचा खेळ. महत्वाचा खेळाडू आता मात्र मैदानाच्या बाहेर जातोय. पहिल्या विकेटचं पतन, जिथे योगेशला केलाय चले जावचा इशारा. Yogesh back to the dugout.
D J S J J.
धन्यवाद डीजे. रोहित नवीन फलंदाज. रोहित दादा आपण जा लगेच. मेगा फायनल देखील आपल्याला 2 षटकांची खेळवायची आहे, त्यामुळे इथे थोडीशी घाई करणं गरजेचं आहे. अगदी ही स्पर्धा यशस्वी वाटचालीवरती वाटचाल करते आणि नक्कीच ही स्पर्धा यशस्वी संपन्न देखील होणार आहे. कालच्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत कोणतीही कमतरता न भासणार हे आयोजन अगदी लाजवाब चालू आहे. कोकिसरे गावचं आयोजन आपण पाहतोय. आई नवलाई देवी चषक 2025 महापर्व. महापर्वामध्ये इथे रोहित गेल्या गेल्या प्रहार करतोय, इरादे आपले स्पष्ट करतोय. पहिला चेंडू फेस करत असताना बॉलला पाठवलंय सी कॉर्नर मध्ये, टप्पा सीमारेषेच्या बाहेर, धावा मिळतील 4, चौकार.
फुलटॉस पद्धतीचा बॉल, परंतु वेग फार होता, चेंडूने वळण घेतलं. क्षेत्ररक्षक पाटीसनी, ओहो काय फेकी करतोय. चपळाई पहा, ही चपळाई असणं गरजेचं आहे. धाव मिळाली एकच. 5 चेंडूंचा खेळ झालाय. Last 1 ball to go. धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहेत 7, 7 धावा. फटका फसलाय, वैभव प्रयत्न करेल. वैभव पोहोचेपर्यंत चेंडू मात्र गोशांकी क्षेत्रात गेलाय. 6 चेंडू आणि 13 धावांचं समीकरण आता मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. 6 चेंडू 13 धावा, 13 धावा 6 चेंडू हे समीकरण मैदानाच्या आतमध्ये असताना फिरकीचा जादूगर, ज्या नावाने या गोलंदाजाची ख्याती आहे, 13 धावा डिफेंड करायच्या आहेत अक्की मानेला. फिरकीचा जादूगर म्हणून ओळखलं जातं या गोलंदाजाला. त्याच्या नावाची ख्याती, त्याच्या नावाची प्रसिद्धी त्याच्या गोलंदाजीच्या ऍक्शनमुळे आणि टर्न होणाऱ्या चेंडूंमुळे ते नाव त्याला पडलंय, फिरकीचा जादूगर. मॅच मध्ये मजा येईल. रोहित आहे, रोहितने पहिल्या चेंडूवरती चौकार मारून इरादे स्पष्ट केलेत. दोन्हीकडून खांदे मात्र उंचावलेत, खांदे झुकतील कोणाचे? पहिलाच बॉल तेज आणि तर्रार, परंतु दिशा खराब आहे. व्हाईट बॉलचा इशारा. चेंडू जर का पाहिलं तर अगदी यष्टांना फुंकर मारत निघून गेला, परंतु दिशा खराब होती. 6 मध्ये बनवायच्या आहेत 12. प्रति चेंडू तुम्हाला 2 धावा कराव्या लागतील. एकेरी दुहेरी धावेने देखील सामना होऊ शकतो, परंतु रोहितचा मानस काय असेल? हो, जोरकस मारायचा प्रयत्न. इथे पुन्हा एकदा पंचांचे हात उघडतील. व्हाईट बॉलचा इशारा पंचांच्या माध्यमातून. बॅक टू बॅक हा लगातारचा दुसरा व्हाईट बॉल. ह्या धावा अख्खीला थांबवाव्या लागतील, ह्या धावा अख्खीला रोखाव्या लागतील, कारण की मॅच क्रुशियल आहे. प्रत्येक येणारा निर्धाव चेंडू दबाव वाढवेल. 11ची गरज. कमी गतीचा हा बॉल, इथे चांगला चेंडू आहे. पंचांकडे अपील तर स्ट्रॉंग, परंतु आत्मविश्वास थोडासा कमी होता. बॅट जर का पाहिले तर जमिनीला ब्रश झाले, चेंडू बॅटच्या वरून निघून गेला. 5 मध्ये 11 बनवायचे आहेत. अक्की मानेवरती विश्वास ठेवलाय, सोडून दिलाय, पाहिलाय, ओळखलाय. Yes, it is a white ball. आणखीन एक अवांतर धाव.
5 मध्ये अजूनही 10 धावांची गरज आहे. 10 धावा बनवाव्याच लागतील. कंपल्सरी चेस. व्हाईट बॉलचा इशारा. अक्कीचा मानस, अक्कीचा माइंडसेट इथे कोणालाही समजत नाहीये. कोणत्या टप्प्यावरती नक्की त्याला गोलंदाजी करायची आहे, कोणत्या टप्प्यावरती त्याला चेंडू हाताळायचा आहे, हे अक्कीने गृहीत धरले. परंतु त्याचा खेळ पाहून संघ मात्र कुठेतरी दडपणाखाली चाललाय. सोडून दिलाय. हा देखील चेंडू खराब आहे. इथे देखील व्हाईट बॉलचा इशारा येतोय. 5 मध्ये बनवायचे आहेत आता 8. आतापर्यंत 6 चेंडू अक्कीने हाताळले, परंतु त्याच्यामधले 5 चेंडू अवांतर होते. षटक अक्कीचं इथेच संपते, परंतु अवांतर चेंडू पंचांनी नाकारले. अगदी या संध्याकाळच्या सत्रामध्ये पंचांना योगा, कवायत, कसरत करायला लावली आहे या गोलंदाजाने. चांगला स्ट्रोक, चांगला फटका आहे क्षेत्ररक्षक डीपला. आली एक धाव. अगदी अक्की हेच पाहत होता की राईट हँड बॅट्समॅन कधी स्ट्राईक वरती जातोय, कारण की राईट हँड बॅट्समॅनच्या विरोधामध्ये अक्कीने आतापर्यंत चांगली गोलंदाजी केली आहे आणि सातत्याने फलंदाजावरती वर्चस्व गाजवत असताना त्याच्या नावाचा बोलबाला राहिलाय. इथे विकेटचं पतन होतंय. मी म्हटलं होतं तुम्हाला इथे डावखोऱ्या हाताचा गोलंदाज पाठवावा लागेल, नाहीतर अक्की माने सुट्टी देणार नाहीये. 3 चेंडू 7 धावा, 7 धावा 3 चेंडू असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. काय घडेल काय बिघडेल, रंगबेरंग चढ उतार, कमरेवरती हात आणि कपाळावरती आट्या आणून देणारा हा सामना मैदानाच्या आतमध्ये रंगलाय. एका बाजूला मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग, दुसऱ्या बाजूला जंगमवाडी 11 जंगमवाडी.
ओहो, मी म्हंटल होतं इथे राईट बॅट्समनची गरज नाहीये. तुम्ही अक्कीच्या विरोधामध्ये लेफ्ट हँड बॅट्समन पाठवताय तर अक्की फसतोय, परंतु इथे या अशा पद्धतीच्या फलंदाजांना अक्कीने अगदी त्याच्या इशाऱ्यावरती नाचवलंय आणि अक्की तेच पुन्हा एकदा काम करत असताना मैदानाच्या आतमध्ये आपल्याला त्याचं कर्तृत्व पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा अक्की माने, आणखीन एक निर्धाव चेंडू, आणखीन एक निर्धाव चेंडू. काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये? नाही, पंच आमच्याकडे वळाले. पंचांनी निर्णय दिला, yes it is a white ball, परंतु इथे विकेटचं देखील पतन होईल. यष्टीरक्षकाने कामगिरी बजावली, प्रथमेशने आपली विकेट सोडली, प्रथमेश बाद होतोय, परंतु व्हाईट बॉल असेल, मॅच अजून थोडीशी हलकी झाले. 2 चेंडू 6 धावा, 6 धावा 2 चेंडू असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये असताना डावखोऱ्या हाताचा घातक फलंदाज सत्यवान मैदानाच्या आतमध्ये गेलाय. व्हाईट बॉलचा इशारा, आकी मात्र काय करतोय, अगदी अंब्रगच्या क्षेत्ररक्षकांना टेन्शनची मात्रा देत असताना अक्की मात्र टेन्शन वाढवतोय तर कधी कमी करतोय, कधी वाढवतोय तर कधी कमी करतोय. हार्ट बीट प्रत्येकाची मात्र धड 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 करायला लागली आहे, कारण की सामना तितका रोमांचक रंगलाय. 2 मध्ये बनवायचे आहेत 5. पुढे येऊन सरसवायचा प्रयत्न, पंचांकडे स्ट्रॉंग अपील उचलून धरलीये, पंचांनी ही अपील उचलून धरलीये. ब्लेड कट, त्यानंतर सरळ चेंडू निलेश मानेच्या हातामध्ये, कॅच आउट होतोय सत्यवान. त्यांनी मात्र पुढे सरसवून मारायचा मानस मनामध्ये गृहीत केला होता, परंतु फटका फसला. सत्यवान मात्र मैदानाच्या बाहेर येतोय.
अगदी 7 अवांतर चेंडू आले, म्हणजे जंगमवाडी टीमला 7 मोफतच्या धावा मिळाल्या तरी सुद्धा सामना इथे येऊन थांबलाय. 7 मोफतच्या धावा मिळून सुद्धा सामना एक चेंडू 5 वरती थांबलाय. एक चेंडू 5 धावा. कंपल्सरी चेस, तुम्हाला चेंडू सीमा रेषेच्या पलीकडे 6 धावेंसाठी पाठवावाच लागेल. एक चेंडू 5 ची गरज. कोण घेऊन जाईल ही मॅच? मेगा फायनल मध्ये कोणता संघ जाऊन धडकेल? त्या संघाचं नाव आहे आई मानाई देवी स्पोर्ट्स आंब्रग संघ. इथे मात्र हाताबाहेर गेलेला सामना मात्र ओढून घेतला आणि त्यानंतर आपल्या गावच्या नावाची विजयाची मोहर या सामन्यावरती उमटवतोय संघ मानाई.